शाळा बंद आहे.
दिसते ना शाळा, दिसते ना शाळा.
नाही, शाळेचं गेटवर असतील ना कोण ना कोण.
नाही ना, पण ते कोणी नाही मध्ये सांगतो पुन्हा असलं आम्हाला नाही माहित, पण आत इथं करा ना, काय अडचण दिसते ना शाळेत.
शाळा प्रशासनावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. बदलापूर सारखं इथे आम्हाला काही घाणेरडा नकोय. शाळा प्रशासनावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. अरे काय खाऊन आले. शाळा प्रशासनावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. शाळा प्रशासनावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. श्री लक्ष्मी मुर्दाबाद मुर्दाबाद. श्री लक्ष्मी मुर्दाबाद मुर्दाबाद. सुरेश चव्हाण मुर्दाबाद रमेश चव्हाण मुर्दाबाद मुर्दाबाद. त्यांना शाळेला लावायचं होतं, निदान शाळेच्या इथं तरी आम्ही हे करतो ना. पळून गेले ते कुलूप लावून.
100% पडतो.
गुन्हा दाखल म्हणजे शाळेचे जे संचालक आहेत श्रीलक्ष्मी हरिहरन आणि रमेश चव्हाण यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी शेवटी शाळेत आम्ही आंदोलन करायला आलेलो आहे. परंतु हे संचालक मंडळातील ते जे सदस्य आहेत, जे शाळेत बसून अश्लील चाळे करतात, ते आता शाळेला कुलूप ठोकून पळून गेलेले आहेत. हे बघा, हे सगळे पालक आलेले आहेत. नाहीये. म्हणून पोलिसांना विनंती आहे की तुम्हाला जर वाटतं कायदा सुव्यवस्था बिघडू नये तर ह्या शाळेवरती, ह्या शाळेतील जे अश्लील चाळे करत होते त्या दोन संचालक मंडळातील सदस्य म्हणजे त्या CEO Sreelakshmi Hariharan आणि रमेश चव्हाण यांच्यावरती तुम्ही त्वरित गुन्हा दाखल करावा अशी आमची इथूनही मागणी आहे. ही शाळा आहे स्कूल. आता पोलिसांनी इथेच आम्हाला अडवल्यामुळे आम्ही आता मी तर आमरण उपोषणाला बसत आहे. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही मी पोलीस स्टेशन मी व शाळेचे पालक आम्ही तिथून उठणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. चालत जाऊया.
इथं दोन जण.
त्या दिवशी शाळेतील पालक माझ्या घरी आले होते आणि त्यांनी शाळेत काय जो प्रकार घडतोय तो माझ्या कानावर घातला. पुरावे मिळाले सगळ्यांकडनं आणि ते पुरावे घेऊन आम्ही पोलीस स्टेशनला आलो.
पोलिसांनी NC घेतली. खरं तर त्या शाळेमधले बरेच प्रकार अजूनही उघडकीस येत आहे आणि सरळ धरा, बरेच प्रकार उघडकीस येत आहेत. पालक घाबरलेले आहेत. सर्व पालकांना सगळं माहिती आहे, फक्त पुढे येण्याचे ते धाडस करत नाहीये. तरी पण काही पालक पुढे आलेत, त्यांनी तक्रार नोंदवली आहे, पण ती साधी NC घेतलेली आहे. आमची कारवाई आहे की त्या श्रीलक्ष्मी हरिहरन आणि रमेश चव्हाणवरती फौजदारी कलमाच्या अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा, कारण शाळा हे पवित्र विद्येचे मंदिर आहे. तिथे मुलांचं मानसिक आरोग्य धोक्यात आलेलं आहे, मेंटली त्यांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे आणि बदलापूर सारखी घटना ह्या शाळेत घडत असेल असं कशावरून, म्हणजे आम्हाला आता संशय येत आहे की कारण त्या श्रीलक्ष्मी विरुद्ध बरेच काही गोष्टी आणखीन आता मी फोड करत नाहीये, पण बऱ्याच गोष्टी पुढे आलेल्या आहेत. FIR झाल्याशिवाय त्याचा तपास योग्य रीतीने होणार नाहीये. म्हणून आमची कोळशेवाडी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी FIR दाखल करून घ्यावा आणि जर ते FIR दाखल करून घेणार नसतील तर आता मी स्वतः पालकांच्या वतीने इथं मी उपोषणाला बसलेले आहे. गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मी इथे बसून राहणार आहे. त्या दिवशी शाळेतील पालक माझ्या घरी आले होते आणि त्यांनी शाळेत काय जो प्रकार घडतोय तो माझ्या कानावर घातला. पुरावे मिळाले सगळ्यांकडनं आणि ते पुरावे घेऊन आम्ही पोलीस स्टेशनला आलो. पोलिसांनी NC घेतली. खरं तर त्या शाळेमधले बरेच प्रकार अजूनही उघडकीस येत आहे आणि सरळ धरा, बरेच प्रकार उघडकीस येत आहेत. पालक घाबरलेले आहेत. सर्व पालकांना सगळं माहिती आहे, फक्त पुढे येण्याचे ते धाडस करत नाहीये. तरी पण काही पालक पुढे आलेत, त्यांनी तक्रार नोंदवली आहे, पण ती साधी NC घेतलेली आहे. आमची कारवाई आहे की त्या श्रीलक्ष्मी हरिहरन आणि रमेश चव्हाणवरती फौजदारी कलमाच्या अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा, कारण शाळा हे पवित्र विद्येचे मंदिर आहे. तिथे मुलांचं मानसिक आरोग्य धोक्यात आलेलं आहे, मेंटली त्यांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे आणि बदलापूर सारखी घटना ह्या शाळेत घडत असेल असं कशावरून, म्हणजे आम्हाला आता संशय येत आहे की कारण त्या श्रीलक्ष्मी विरुद्ध बरेच काही गोष्टी आणखीन आता मी फोड करत नाहीये, पण बऱ्याच गोष्टी पुढे आलेल्या आहेत. FIR झाल्याशिवाय त्याचा तपास योग्य रीतीने होणार नाहीये. म्हणून आमची कोळशेवाडी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी FIR दाखल करून घ्यावा आणि जर ते FIR दाखल करून घेणार नसतील तर आता मी स्वतः पालकांच्या वतीने इथं मी उपोषणाला बसलेले आहे. गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मी इथे बसून राहणार आहे.